News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अबू आझमींच्या तोंडाची गती जास्त आणि मेंदूचा ब्रेकफेल, शिवसैनिकांनी ट्रीटमेंट दिली. औरंगजेबच्या भक्तीचा नवा रिवाज, महाराष्ट्रात जोडे प्रसाद अनिवार्य. औरंगजेबच्या गोडव्यानंतर शिवसैनिकांनी थेट जोडे मारो आंदोलन करत अबू महाराष्ट्र तुझ्यासाठी नाही असा गर्जनाच केला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर जोडे मारून वातावरणच बदललं. संतोष देशमुख हत्या प्रकरणातही संतप्त घोषणांनी परिसर दणाणला. गुन्हेगारांना फाशी नको तर थेट निकाल हवा असा आक्रमक इशारा देण्यात आला. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अनिल शिंदे यांनी ठणकावलं, महाराष्ट्रात औरंगजेबच्या भक्तांना थारा नाही. आंदोलनात संभाजी कदम, संजय शेंडगे, सचिन शिंदे, सुरेश तिवारी यांच्यासह अनेक शिवसैनिक सहभागी झाले. शेवटी बोलण्यापेक्षा जोडे जास्त चालतात असं म्हणत आंदोलनाचा शेवट तुफान जोडे मारून झाला.
नील जरा चांगली लावा बातमी.
आज शिवसेनेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर खरं तर दोन विषयांसाठी खरं तर शिवसेना या ठिकाणी रस्त्यावर उतरलेली आहे.
हा
पहिले तर अबू आझमी यांनी जे वक्तव्य केलं औरंगजेबाच्या संदर्भात की तो अत्यंत चांगला होता, अत्यंत असा होता तसा, खरं तर हे लांगून चालन करण्याची ही एक वाईट प्रवृत्ती ही वेळीच ठेचून टाकली पाहिजे. ज्यांना स्वतःच्या वडिलांना ज्यांनी नऊ वर्ष कैद केली अशा त्या औरंगजेबाची तुलना छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये आपण राहून करत असत, त्यांचे गोडवे गात असत, तर यांना या महाराष्ट्रात राहायचा कुठेही अधिकार नाही.
धर ना ते
मी त्यांचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि उद्याच्या काळात त्यांना देखील योग्य पद्धतीने कशा लोक त्यांना त्यांची जागा दाखवून देतील. खरं तर या महाराष्ट्राचं आपण काहीतरी देणं लागतो. या छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवाजी महाराज या राज्यात नसते तर आज या राज्याला म्हणजे कोणत्या पद्धतीत आपण वावरला असतो एका वेगळं सांगायची गरज नाही. म्हणून छत्रपती शिवाजी महाराज असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, हे आपलं दैवत आहे आणि अशा दैवतांचा कोणी अपमान करत असेल तर त्यांचा निषेध आम्ही करणार. वेळ प्रसंगी आम्ही कायदा देखील हातात घेणार, ही त्यांना या ठिकाणी खरं तर ताकीद आहे. आणि दुसरा विषय संतोष देशमुख यांच्या बाबतीत, संतोष देशमुख यांचं चार्जशीट खरं तर काल महाराष्ट्र सरकारच्या आपल्या सगळ्यांच्या समोर आलं आणि त्याच्यानंतर जे त्यांचे फोटो त्या ठिकाणी त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली. खरं तर असं तर गुराढोराला बी करत नाही अशा पद्धतीची हत्या, अशा पद्धतीचा द्वेष त्या लोकांनी त्या ठिकाणी चांगल्या सरपंच जो लोकनियुक्त लोकांमधून निवडून आला, पब्लिक बॉडीमधून निवडून आला, या एवढं असं कोणतं त्यांनी घोडं मारलं होतं, पण ज्या पद्धतीने त्यांचं त्यांना त्या ठिकाणी संपवण्यात आलं. खरं तर त्यांनी पाणी मागितलं त्या ठिकाणी त्या लघुशंका त्या त्यांच्या चेहऱ्यावर करताना जे फोटो आले त्यांनी महाराष्ट्र अक्षरशः हेलावलेला आहे.
काड्याची पेटी मागवते, जाळा त्याचा फोटो. काड्याची पेटी माग फोटो.
म्हणजे महाराष्ट्र कोणत्या दिशेला चालला याचा जर का विचार केला तर याचं अमानुष उदाहरण खरं तर ते मस्साजोगचं आहे. आणि म्हणून त्याच्यातही जे जे आरोपी असतील त्यांना सगळ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे असं आम्ही तर ओरडतो. अख्खा महाराष्ट्र जनता ज्यांच्यापर्यंत हा विषय गेला ते सगळे लोक आज या बाबतीत सुन्न झाले आहेत. कालच आपण आज पाहिलं असेल टीव्ही अँकर जेव्हा हे विषय सांगत होती तर त्यांचे डोके त्यांची देखील डोळे पाणवले आणि खऱ्या अर्थाने एवढी वाईट परिस्थिती या महाराष्ट्रात, या बीड जिल्ह्यात असेल असा विचार देखील कुणाला करवला नव्हता. अशा पद्धतीचा अमानुष पद्धतीने संतोष देशमुख यांना संपवण्यात आलं. खरं तर त्यांना या ठिकाणी आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो, पण त्यांना न्याय हा निश्चित मिळाला पाहिजे आणि शासन हे फाशीचं शासन त्यांना त्या ठिकाणी झालं पाहिजे अशी मागणी शिवसेनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी करत आहोत.
ते अबू आझमी यांनी जे भाष्य केलं त्याबद्दल खरं तर आम्ही शिवसेनेच्या वतीने त्यांचा या ठिकाणी जोडे मारून निषेध करत आहोत. आणि ते जे त्यांनी जे औरंगजेबबद्दल जे शब्द वापरले त्यांच्यावर जे स्तुतीसुमन उधळले आणि महाराजांबद्दल त्यांचा इतका द्वेष जर असेल तर त्याला म्हणावं, बाबा तू कशाला राहतो इथं भारतामध्ये, जा ना तिकडे कुठं तुला कुठं जागा असेल किंवा त्या औरंगजेबाच्या कबरीच्या खाली जागा असेल तर तिथं त्याला आम्ही गाडू त्याला नेऊन तिथं. तर या पद्धतीने आम्ही त्याचा त्या अबू आझमीचा निषेध करतो. आणि मस्साजोगच्या प्रकरणामध्ये संतोष देशमुख यांची जी निर्घृणपणे हत्या झाली त्या हत्या करणाऱ्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे अशी आमची शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी त्यांना म्हणजे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील यांना नगर अहिल्यानगर नगर शहराच्या वतीने त्यांना आमची विनंती आहे की लवकरात लवकर त्यांना फाशीची शिक्षा द्यावी आणि त्याचा देखील आम्ही त्यांना देखील भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी अर्पण करतो.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news twenty four घडामोडी, अहिल्यानगर.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.